पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात न्हावरे येथे असणाऱ्या रावसाहेब पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच झाली होती. त्यात सत्ताधारी गटाने वीस जागांवर वर्चस्व मिळवत पुन्हा एकदा आपली पकड सिद्ध करून दाखवली होती, तर विरोधकांना एकाच जागेवर समाधान मानावे लागले होते. त्यानंतर गुरुवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी अध्यक्ष व उपाध्यक्ष निवड प्रक्रिया राबवण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हा उपनिबंधक दिग्विजय आहेर व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शिरूरचे सहाय्यक निबंधक शंकर कुंभार यांनी कामकाज पाहिले. सर्वानुमते यावेळी कारखान्याच्या चेअरमनपदी ऋषिराज पवार यांची निवड करण्यात आली आहे. ऋषिराज हे शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक रावसाहेब पवार यांचे चिरंजीव आहेत. ते अवघ्या अठ्ठावीस वर्ष वयाचे असून उच्च शिक्षित असल्याने त्यांच्या नेतृत्वाखाली कारखाना उभारी घेईल असा विश्वास यावेळी झालेल्या सभेत अनेकांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. तसेच अध्यक्षपदी तळेगाव ढमढेरे गटातील ज्येष्ठ संचालक पोपटराव भुजबळ यांची निवड करण्यात आली आहे. ते राष्ट्रवादीचे एकनिष्ठ पदाधिकारी म्हणून परिचित आहेत. या निवडीवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद व शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना काय म्हणालेत नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष व आमदार पवार, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मानेल, कारण एकाच वेळेला सतरा बदल करणं, आता मी जर सोडला तसा तर फक्त तीनच जुने राहिले अशी परिस्थिती राहिली. म्हणजे तीन चार लोकांमध्ये आज तुम्ही एवढं उचलून धरलं, बाहेर ही काळजी करत होती किंवा सतराचे सतरा नवीन माणसं दिल्यात काय होणार, पण तुम्ही जर टीम अभ्यासली असेल तर तरुणांच्या हातात दिला कारखाना. सगळे तरुण, आमचा संजू असेल, उमेश असेल, महिला भगिनी असतील. मी पण राजला कधी म्हणलो नाही की तू माझ्यानंतर अमुक हे, कारण मग नाही मी त्याला आधीच सांगितलं असतं तुला काय करायचं, मी त्याला सांगितलं की नाही कोणाला पण कळून दिलं नाही. पत्रकार मंडळी तर सगळे बसले, तुम्हाला कल्पना होती काय? कालच आपण बसलो होतो ताई, तिथे बी तुम्ही माझ्या नावाचा जयघोष करून टाकला आणि फक्त व्हाईस चेअरमन कोण असं क्वेश्चन मार्क केलं. व्हाईस चेअरमन बी पोपटराव भुजबळ एक चांगला सदग्रस्त. साहेबांनी सांगितलं अशोक त्याची परिणती लोकांच्या आशीर्वादाने मी आमदार झालो.
जे लोकांना किंवा इथल्या सर्व जणांना ही संधी वाटते, नक्कीच संधी आहे. माझ्यासारख्या एका युवकाला ही संधीपेक्षा जबाबदारी वाटते.
रावसाहेब दादांनी या तालुक्यात कसे कष्ट घेऊन आपल्या लोकांना कसं पुढं नेता येईल, त्यांचं आयुष्य कसाला कसं आपल्याला सुख एकदम चांगलं सज्ज करता येईल, त्यांना आपल्याला कशी मदत करता येईल, या हेतूने त्या दृष्टिकोनातून त्यांनी अनेक कामं केली, कारखाना उभा केला. त्यांना फार संघर्ष झाला त्या काळात. बापूंनी त्यापुढं तो कारखाना वाढवला. बिसलरी असेल, कोजन असेल, असे.
रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याची चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये चेअरमनपदी ऋषिराज अशोक पवार आणि व्हाईस चेअरमनपदी पोपटरावजी भुजबळ यांची निवड संचालक मंडळाने केलेली आहे. या राज्याचे युवा नेते, माजी उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या सूचनेनुसार या दोन्ही निवड या ठिकाणी संचालक मंडळाने केलेल्या आहेत. आपण माहिती की कैलासवासी रावसाहेबदादा पवार यांनी हा कारखाना उभा केला. त्या कारखान्यासाठी ते असतील, त्यांचे जुने सगळे सहकारी असतील, खूप खस्ता खाल्ल्या आणि अत्यंत खडतर अशा प्रवासातनं हा साखर कारखाना उभा केला गेला. आपल्याला माहिती आहे की आपण सहवीज निर्मिती प्रकल्प उभा केला तो सुमारे एकशे बारा कोटीचा, परंतु तो उभा राहिल्यानंतर त्या ठिकाणी सुरुवातीचा आघाडी सरकारच्या नंतर जे सरकार आलं आणि मग त्या सरकारने तीन वर्ष वीज खरेदी करार केला नाही, त्यामुळे मोठा आर्थिक भुर्दंड कारखान्याला म्हणजेच शेतकरी बांधवांना सहन करावा लागला. या वाईट काळातने चांगला मार्ग काढत आज संचालक मंडळ निश्चितपणे एक चांगलं काम करताना आपल्याला दिसणार आहे. आणि म्हणून चेअरमन ऋषिराज तो B Tech M B A उच्च शिक्षित आहे. पोपटराव भुजबळसारखे व्हाईस चेअरमन एक जुने जाणते, दुसऱ्या टर्मचे ते संचालक आहे. या जोडगळीने निश्चितपणे चांगलं काम करावं अशी तमाम शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. आणि ही दोन्ही जोडगळी निश्चितपणे सामान्य शेतकऱ्यांच्यासाठी उपयोगी पडतील. शेतकऱ्याला कसा दोन रुपये जादा बाजारात देता येईल किंवा कारखाना आधुनिकीकरण कसं करता येईल, डिस्टलरी कशी मोठी करता येईल, गाळप क्षमता कशी वाढवता येईल याकडं निश्चितपणे ते लक्ष देतील. मी मनापासून आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय वळसे पाटील साहेब आणि आम्हा सगळ्यांना ज्यांचे खऱ्या अर्थानं आशीर्वाद लाभतात ते या देशाचे नेते आदरणीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमची वाटचाल चालू आहे. यामध्ये वळसे पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, डॉक्टर अमोल कोल्हे खासदार म्हणून असतील, यांचंही सगळ्यांचं मोठं योगदान आहे. मी मनापासून या सगळ्यांचा आभार मानतो आणि तमाम शेतकरी बांधव ज्यांनी शेतकरी विकास पॅनलला ही संधी दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत हा पॅनल त्याला एक मोठी संधी दिली, मोठ्या मताधिक्यानं दिली, त्याबद्दलही मी मनापासून त्यांचे सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद.
रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या सर्व सभासद शेतकऱ्यांचा आभार मानतो की त्यांनी सहा तारखेच्या निवडणुकीला जे मताच्या रूपात आम्हाला आशीर्वाद दिला, आमच्यावर विश्वास दिला आणि आम्हाला वीस एक असा आमच्या पॅनलला भरघोस मतांनी विजय करून दिला, त्यांचं मी आभार मानतो. त्यापुढं आज जी ही चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झाली ती अतिशय आम्हाला सर्वांना शॉकिंग अशी, म्हणजे कोणालाच अं, अख्ख्या संचालक मंडळाला माहिती नव्हतं की बापू काय निर्णय घेतील आणि कसा घेतील, कोणाला ठरवतील. खूप आनंदाची बाब आहे, खूप मोठी संधी आहे आणि त्याहीबरोबर त्यापेक्षा मोठं मोठी ती जबाबदारी आहे. त्यामुळे नक्कीच अ, आज अ, हे पद भूषवताना, ही संधी भेटताना आम्ही अहोरात्री कष्ट करू आणि शंभर टक्के जास्तीत जास्त मेहनत करून आपला कारखाना पुढं कसा नेतो याचा आम्ही प्रयत्न करू. नवीन उद्दिष्ट हाच असणार आहे की ज्याप्रमाणे युगानुसार प्रायव्हेट बिझनेसेस पुढं जातात, जे त्यांचे स्ट्रॅटेजीज असतात ते आपण सहकारात लावायचा प्रयत्न करणार. हा माझा वैयक्तिक प्रयत्न राहील.